हाय गाईज, तर मी आता चाललेली आहे शूटला. तर तुम्ही बघू शकता, सकाळी सकाळीच नुसतं फोनवर फोन फिरायला. तर आई माऊलीच्या नावाने नवरात्रीच्या स्पेशल आपला एक व्हिडिओ येते, तर तुम्ही बघायला विसरू नका. तर मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये व्हिडिओ दाखवणारच आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता मला सोडायला कोण आलाय, डोबरी. आता आम्ही गिरवल्यावर पोहोचल्या तर मला बाटावर ही सोडल मला, मग तिथून मी पुढे जाईन. तर तुम्ही बघू शकता रस्ता एवढं डेंजर आहे आणि का गपकन कोण आपटला तर ज्याला मिळाला तो. हे स्कूलला चालली का? कुठे चालली? हा, तिकडं कुठं? कुठं?
गावात.
गावात आहे स्कूल? मी पण येऊ का? मला घेतील का स्कूलला? हा, घेतील का? विचारशील का टीचरांना? काय का? तर हे गाईज, आता आम्ही शूट करणारच, शूट आता चालूच होणार आहे. तर आम्ही कालेगाव म्हणून या गावात आलेलो आहेत. पण इकडे आल्यानंतर मला एवढं भारी वाटतंय. सर्व जुनं म्हणजे विटाची घरं, कौलाची घरं, खरंच ही घरं कुठं आमच्या इकडे नाही आहेत. आणि इकडे बघितल्यानंतर मला खूप आनंद वाटतंय. कर्नाळा अभयारण्याच्या इथून फक्त 2 मिनिटावरती आहे, तर तुम्ही बघू शकता. नमस्कार, बघू शकता तुम्ही कर्नाळा अभयारण्य इथून फक्त 2 ते 3 मिनिटावरती असेल. शूटचा प्लॅनिंग चालूच चाललेला आहे. देवदत्तात्र बोलतच आहे ती त्यांच्याशी. तेवढ्यात भास्कर शेट आलेले आहेत. तिला बरं नको जाऊ शाळे तिकडे.
त्यांची शाळा आहे ना बालवाडी.
बाडवाडी आहे काय ग? जुनी माणसं बघा, तुम्ही बघू शकता. हे गाईस, तर इकडे बघू शकता चप्पल कशी घातले उलटी. चप्पल नीट घाल, उलटी. अय चल, तुला शाळेत नेतो, चल. का चल शाळेत. तुझं काय काम आहे इकडं? तुला व्हिडिओत नाही यायचं ना? मग चल जा शाळेत जा.
तुला यायची व्हिडिओत यायची बघ, तिला यायची, तुला नाही यायचा. पेन्सिल स्टॉप करायची का काडी? काय ग, ही बघ हिचा काय चाललाय, काय चाललंय? चप्पल निघली, देऊ का लावून? देऊ? येईल का मला? मला येईल का लावता बघू. काडी घे, काडी, ती ती काठी घे, ती ती काठी घे. ती ती. यो टाक पहिले त्यात. हां, आणि दाब. हां दाब. तू पकड, तू पकड, मी दाबतो. झाली बघ. तर गाईस बघा, तिला मी चप्पल दिली करून, पहिले अशीच घालायचो. घाल आता. झाली. तर बघू शकता तिची चप्पल मी बनवून दिलेली आहे. Thank you बोल. काय बोलली? काय बोलली? बोल thank you बोल. Thank you. <laughs> स्कूलला ना जात? स्कूलला स्कूलला ना जात तू? का जायचं तुला स्कूलला? मग कधी जाणार? टाकली ना अजून स्कूलला? स्कूलला नाही टाकली का? ना मम्मी कुठे? आणि तू कुठे चालली इकडं? इथंच आहे का घर? तर बघू शकता खूप गरीब माणसं आहेत आणि भारी पण माणसं आहेत खरंच. पण शेणातनी सारवलेला घर आहे, तुम्हाला दाखवू का? हे बघा, शेणाने सारवलेलं घर. तर गाईज बघू शकता तुम्ही, पेन्सिल स्टाप करायची असते, पण ही काय स्टाप करते तुम्हाला माहिती आहे का? झाडाचा जी शेंडी असते तिची शार्पनर करते. शाळेत जायला सांगते तर शाळेत नाही जायत. तिला आम्ही शूट करायला आलो ते बघायचं आहे. तर गाईज तुम्ही बघू शकता ती किती मस्त दिसते. काय करते का? हे बघ, पेन्सिल स्टाप करायची तर बघा काय स्टाप करते. शाळेत जात चल तू. हा का? ती बघ, तिला शाळेत जायचंय पण तिला शाळेत जायला काहीच नाही. तुला आहे तर तू का नाही जात? का नाही जात? नाही जायचा आलशी. Thank you बोल, thank you बोल, जरत बोल. ए तू बोल thank you बोल.
Thank you.
बघ आता तू बोल. काय जाऊच नको तू शाळेत, घरीच राहा. तर गाईज पूजा झालेली आहे, तर आता आमचा शूट चालू होत आहे. पब्लिक बघा, सगळ्यात मोठी पब्लिक आहे.
गाईज, आता शूट चालू होत आहे, तर बघू शकता तुम्ही. क्लॅप.
हे नारळ खोबरं घ्या तुम्हाला खायला.
ए बरं.
इकडं आणतो, इकडं आण, खोबरं इकडं आण, इकडं आणते. इकडं.
फोडून दे रे त्यांना खायला.
Okay, ready? 1, 2, 3, go. परत एकदा, परत एकदा. ओके.
हा, ये इकडं परत. हा.
दुसरं घेऊया, दुसरं. रेडी? येऊ दे.
या. बघा, त्याच्याकडे बघत राहा, थांबा.
परत, परत, परत.
परत बघत बसलाय. 1, 2, 3, 4, 5, 5-6 सेकंद एक्स्ट्रा घ्या एवढा.
3 सेकंद लागतो, पण 5 सेकंद होल्ड करा.
म्हणजे हे बघा, ते तुम्ही या.
ते मनात मध्ये 5 सेकंड.
तुम्ही या तिथे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांबा, थांबा, एक मिनिट, एक मिनिट सर. आले, आले, आले. बघा, 1, 2, 3, 4, 5. 5 गेले. पुन्हा याच्याकडे बघत जा. हसा, हसा गेले, हसा. हा, मान हलवा अशी मान. ओके, एवढा पाहिजे एक्स्ट्रा, एवढाच पाहिजे.
तुम्ही ह्या
हाय, तुझं नाव काय? कुठला आहेस तू?
दुसरी ते.
तू कुठला?
असं मागे नका, थोडं पुढे, थोडंच पाहिजे.
जमिनीवर नाही राहत.
या पुढे, या पुढे थोडा. Okay, ready, ready. बघा मागे, बघा, बघा. Okay, cut. तो तिच्या क्लोज, तिच्या अँगल नाही घेत, तिच्या पॉईंट ऑफ व्ह्यू.
कुठे तिथे येणार आहे ना?
हा, तिथे.
हा, इथे. ती अजून एक पाहिजे.
आईची शूटिंग.
एक नंबर भाई, काय श्वास पण नाही बघ.
आई बाई करत.
भाई मचा रहा है. कुठला तू? कुठला?
जमिनीचा.
राहतो कुठे?
जमिनीवर.
गाव कुठला?
पुणे.
आधी काय बोलला?
म्हणजे?
आधी काय बोलला?
सांगली.
मग नक्की कुठला आहे?
माझ्या
डोका का जळतोय काय? उवा बी आहे का बघू.
तर काही त्याच्या उभा आहे, नुसता डोका घातला तर भाई श्वास पण नाही येत. यो म्हणतो मी जमिनीवरच आहे. मी बोलल्यानंतर तो बोलला, आधी म्हणतो सांगली, नंतर म्हणतो पुन्हा.
हा, मम्मीचं गाव सांगली.
पप्पांना काय सांगितलं मग तुम्ही?
पप्पांना सांगितलं की आजचं शूटिंग चालू आहे म्हणून फोन ठेवा आणि मीच कॉल केला.
हुशार ना तू, घरी गेल्या उपट्या भेटतील तुला. देवी बघा. होय, देवी काय आहे?
नकली.
नकली नाही येड्या, शाप देईल. असं बोलत जाऊ नको. शाप द्यायला सांगू?
बघ तुझा रात्री योग कान कपाल आता देवी.
शाप द्यायला सांगू का?
तुझा काय करा ना आज रात्री तुझा बघ.
तुला आता तुझं
कुठे हो मी?
तू काय लगेच काय घोड्यावर बसलाय का रे? आता व्हिडिओ केले आणि लगेच तुला पाहिजे.
अरे मागे वा इकडे. दिसता तुम्ही.
इकडं वा इकडं.
ऐक ना, इकडे बघ ना आता, ऐक ना, दोन पावले गेले पुढे, ते 1 1 2, मग तुमचा 1 2 3 4 5 6 7 8 सेकंद नका करू पटकन.
हा डायरेक्टर आहे देवा म्हणून, तर आपला मराठी माणूस आहे, तर याला लय सपोर्ट करा.
फिरवा, खुन्नस वगैरे आय कॉन्टॅक्ट
तो आहे खारपाड्याचा.
मी कुठे होते?
तो लय मेहनत घेत आहे. बाई काय हो प्रकार. हे आजोबा बघा.
बसा गाडीत.
अरे बापरे, माझा क्राऊन गेला पाहिजे.
कुठला?
मस्त मस्त डोक्यात.